परमार हाऊसमध्ये बघून आपल्याला खूप छान व्हरायटी मिळणार आहे तिथे. दिवे किती असतील यात? दिवे
फिफ्टी फोर.
हे बघा, आपले पंचेचाळीस दिवे आहेत यात. लाइटिंगवरचा आहे हा दिवा आपला. पंचेचाळीस दिवे आहेत यात. खूप छान यांच्याकडे मध्ये आहे समई. मस्त यांच्याकडे असे आहेत. लवकरात लवकर शॉपला व्हिजिट द्या. फोन नंबर आपल्या स्क्रीनवर आहे, लवकर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. फक्त आपल्या गांधीनगरमध्ये गणेश टाकी जवळ यांच्या शॉप आहे, परमार लाईट हाऊस या शॉपला व्हिजिट करा.
हे बोर्डावर चालू करू राखा.
खूप छान यांच्याकडे व्हरायटी आहेत, ते बघू शकताय. मस्त.
काउंटर.
हे आपले स्वस्तिक आहेत, गणपती आहे. गणपतीची गणपतीची सुद्धा लाइटिंग खूप छान आले आहे. आता ग- आपले गणपती बाप्पा घरी येणार आहेत तर त्यांच्या डेकोरेशनसाठी सुद्धा तुम्ही इथे खरेदी करू शकताय. हे बघा किती प्रकारचे यांच्याकडे लाइटिंग आहेत. चला तर लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेला आणि खरेदी करा.
डायल करा हा नंबर.
हे बघू शकताय.